नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गतल्या संदर्भातल्या आजच्या ज्या अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी आहेत पाहू शकता. आदरणीय तुकाराम बाबा हे मुंबई या ठिकाणी असून कोकण भवनामध्ये आयुक्तांशी त्यांनी संपर्क साधला, संवाद साधला. याबाबत सुद्धा आपल्याकडे महत्त्वाच्या घडामोडी अपडेट प्राप्त झाले आहेत. त्याचबरोबर पाहू शकता जी बैठक जी आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जी ठरलेली आहे तीस तारखेबाबत, याबाबत सुद्धा महत्त्वाची अपडेट आली आहे. त्याचबरोबर तिसरी एक अपडेट आहे, यामध्ये पाहू शकता जे टिप्पणी आहे पाच महिन्यासाठीची जी मुदतवाढ जी आहे पुन्हा एकदा कार्यकाळ वाढ जाहीर करण्यात आला होता. याबाबत सुद्धा पाहू शकता एक स्मरणपत्र नवीन टिप्पणी ॲड करण्यात आली आहे. तर नवीन अपडेट आहे तेवीस तारखेचं परिपत्रक, ते सुद्धा आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ जो आहे अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, पाहू शकता शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आवडल्यास हाईप करायला विसरायचं नाहीये. तर पाहू शकता आपण पहिली जी महत्त्वाची अपडेट आहे, आदरणीय तुकाराम बाबा हे आज या ठिकाणी मुंबई या ठिकाणी आहेत. पाहू शकता कोकण भवन या ठिकाणी त्यांनी आयुक्त यांच्याशी संपर्क साधला, आयुक्तांशी भेट घेतली. त्याचबरोबर विद्यावेतनाचा जो प्रश्न आहे हा मार्गी लावण्यासाठी जे विद्यावेतन रखडलेलं आहे त्या त्या जिल्हा आणि तालुका स्तरावर त्यांच्या विद्यावेतनाची जी इनवाइस कॉपी आहे, इनवाइस नंबर जो आहे हा मागून घेतलेला आहे. आणि पाहू शकता आयुक्तांना याबाबतचे निर्देश सुद्धा त्यांनी दिले आहेत की त्यांचं जो विद्यावेतन आहे हे वेळेवर जमा होणं आवश्यक आहे. तर विद्यावेतनाला अगोदरच खूप वेळ झालेला आहे, लेट झालेला आहे. पाहू शकता चार ते पाच महिन्याचं विद्यावेतन प्रशिक्षणार्थ्यांचं रखडलेलं आहे आणि लवकर येणं हे अपेक्षित आहे. तर त्यांचे पाहू शकता रिजेक्शन कारणामुळे, सगळे रिजेक्शन कारणामुळे त्यांचं विद्यावेतन जे आहे रखडलेलं आहे, त्यांचंसुद्धा लवकर येण्यासाठीची प्रक्रिया सध्या सुरू आहे. आयुक्तांनी सुद्धा याबाबतची निर्देश आणि स्पष्ट माहिती दिलेली आहे की लवकरात लवकर त्यांचं जो विद्यावेतन आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये राहिलेल्या प्रशिक्षणार्थ्यांचं जमा होईल असं त्यांनी म्हटलंय. आता दुसरी अपडेट पाहू शकता, आदरणीय तुकाराम बाबा आत्ताच पाहू शकता आजची तारीख आहे तेवीस, आजच मुंबई या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे पाहू शकता तेवीस तारखेच्या अगोदरच जी कार्यवाही आहे एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी जी भेट आहे हे ठरलेली आहे. तीस तारखेला एकदम शंभर टक्के जी भेट आहे हे ठरलेली आहे, यामध्ये कोणताही बदल होणार नाही आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. याबाबत पाहू शकता इतर मंत्र्यांशी सुद्धा त्यांनी भेट घेतलेली आहे. त्याचबरोबर ॲक्शन मोडवर असून बाकीची जी कार्यवाही आहे, मागण्याची आहेत, कशा पद्धतीने मांडायची आहेत याची सुद्धा त्यांची तयारी सुरू झालेली आहे. तर पाहू शकता हे सात दिवस युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांसाठी आपण अगोदर सुद्धा म्हटलं होतं त्या पद्धतीने महत्त्वाचं असणार आहे. आत्ता नाही तर पुढे नक्कीच काहीच होणार नाही आहे. त्यामुळे पाहू शकता हा हे सात दिवस अत्यंत महत्त्वाचे हे ठरणार आहेत. त्याचबरोबर तिसरी अपडेट आहे ती सुद्धा आपण पाहणार आहोत. याबाबत पाहू शकता आपण डिटेलमध्ये जे परिपत्रक, जी टिप्पणी आहे, सूचनापत्रक आलेलं आहे ते पुन्हा एकदा डिटेलमध्ये पाहून घेऊयात.
महाराष्ट्र शासन जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र जालना अंतर्गत तेवीस तारखेचं हे परिपत्रक आहे. पाहू शकता तेवीस सप्टेंबर स्मरणपत्र क्रमांक चार सर्व कार्यालय प्रमुख, सर्व शासकीय आस्थापना आणि जिल्हा जालना सर्व शासकीय आस्थापनांना हे परिपत्रक जे आहे हे जारी करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आस्थापना, त्यामध्ये प्रशिक्षणार्थी यांना पाहू शकता जी रिजॉईनिंग आहे रिजॉईनिंग करून घेणे आणि उपस्थिती करण्याबाबत, म्हणजे ज्यांची पाच महिन्याची रिजॉईनिंग राहिली होती यांच्याबाबतचं परिपत्रक आहे. या कार्यालयाच्या परिपत्रकानुसार पाहू शकता. महोदय, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्या प्रशिक्षणार्थी यांचे सहा महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण झाले आहे अशा प्रशिक्षणार्थ्यांना आपल्या स्तरावरून रिजॉईन करून घेण्याचे निर्देश आदेश जे आहे उक्त संदर्भात तीनमध्ये देण्यात आलेले होते. परंतु अद्यापही पाहू शकता सदर प्रशिक्षणार्थ्यांना वाढीव पाच महिन्याची कालावधीसाठी रिजॉईनिंग न न दिल्याचे पाहू शकता, न मिळाल्याचे दिसून येत आहे. यास्तव आपणास पुनश्च कळवण्यात येते की एक व दोन च्या शासन निर्णयाच्या अधीन राहून वाढीव महिन्याच्या कालावधीकरता संबंधित प्रशिक्षणार्थ्यांची रिजॉईनिंगची कार्यवाही माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेर तात्काळ करावी आणि केलेल्या कार्यवाहीचा अहवाल हा कार्यालयात सादर करावा. आता हे परिपत्रक कोणत्या जिल्ह्यासाठी आहे तर जालना जिल्ह्यासाठी. म्हणजे पाहू शकता जालना बाकी जिल्ह्यांचे कार्यकाळ संपून त्यांचा पगारसुद्धा विद्यावेतन विद्यावेतनसुद्धा अजून जमा झालेलं नाही आहे. मात्र जालना जिल्हा असा आहे ज्याच्यामध्ये पाहू शकता अजूनसुद्धा त्यांची पाच महिन्याची रिजॉईनिंगसुद्धा पूर्ण झाली नाही आहे. तर अशा पद्धतीने ह्या तीन महत्त्वाच्या अपडेट आलेले आहेत. तुकाराम बाबा, आदरणीय तुकाराम बाबा हे या ठिकाणी आहेत आणि त्यांचा जो पगाराबद्दल जे काही अपडेट आहे पाहू शकता त्याच ठिकाणी ते थांबणार आहेत. एक ते दोन दिवसामध्ये इनवाइस देऊन त्यांची जी विद्यावेतन आहे ही प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. अशा पद्धतीची ही अपडेट प्राप्त झाली आहे. ज्यांचे ज्यांचे इनवाइस बाकी असतील, जिल्हा तुमचे जे जिल्हास्तरीय अध्यक्ष आहेत, तालुकास्तरीय अध्यक्ष आहेत यांच्याशी संपर्क साधून तुमचा जर इनवाइस जर अप्रुव्हल असेल ए सी लेवलला, डी सी लेवलला, कमिशनर लेवलला, तर ते तुम्ही त्या ठिकाणी जिल्हा आणि तालुकास्तरीय अध्यक्ष यांच्याशी संपर्क साधून त्यांचे इनवाइस तुम्हाला सबमिट करायचे आहेत. रिजेक्शनबद्दलची प्रक्रिया जी आहे ही केली जाईल. तर अशा पद्धतीने ह्या महत्त्वाच्या अपडेट युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आलेले आहेत. पुढची अपडेट जी आहे कायमस्वरूपी रोजगाराची हे लवकरच प्राप्त होणार आहे. ही महत्त्वाची अपडेट मिळवण्यासाठीच अशाच व्हिडिओला नक्की हाईप करायला विसरू नका. त्याचबरोबर नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.